हिवाळा चालू झालाय, त्यामुळे मार्केटमध्ये छान लालसर अशी गाजरं विकायला येत आहेत, आलेली आहेत. तर याच गाजरांपासून आज आपण छान गाजराचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी थोडं तूप घालून ड्रायफ्रूट छान लालसर रंगावर तळून घेतले. त्यानंतर पुन्हा तूप घालून खिसलेले गाजर यामध्ये छान एक 5 मिनिटं परतून घेतले. गाजर छान परतल्यानंतर त्यामध्ये आटून घेतलेलं दूध घालून घेतलं. त्यानंतर मॅशरने थोडं मॅश करून घेतलं. दूध थोडं आटलं की त्यामध्ये खवा घालून घेतला आणि खवा सुद्धा छान मिक्स करून घेतला. खवा आणि दूध छान गाजरांमध्ये मिक्स झालं की यामध्ये साखर घालून घेतली आणि थोडा वेळ हे छान असं परतून घेतलं. आता यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स, वेलची पूड घालून हे पुन्हा एक वेळ मिक्स करून घेतलं. यानंतर हलव्याला छान टेस्ट यावी म्हणून तडका पॅनमध्ये थोडंसं तूप कडकडीत गरम करून ते या हलव्यावर घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. इथे आपला हलवा बनून तयार आहे. साहित्याची लिस्ट खाली दिली आहे.